मित्रांनो, काही गोष्टी आपण विसरतो, लक्षात राहत नाहीत किंवा लक्षात येत नाही. तुम्हाला हे माहिती आहे का? माहिती आहे, पण आठवण करून देतो असं मी म्हणतो. याचं कारण तुम्हाला माहिती आहे पण तुम्ही विसरला आहात. मग चला आज आठवण करून देतो. आठवण करून दिल्यावर म्हणालो, अनिलजी अरे खरंच की हे आमच्या लक्षातच नव्हतं आलं, हा विषय डोक्यातच आला नव्हता आमच्या. किंवा आता असा काही आता एक परिवर्तन किंवा असा एक काहीतरी वेगळेपणा किंवा असा एक बदल घडणार आहे, जाणीवच नाही झाली आम्हाला. काय माहिती मित्रांनो की गेली एकोणीस वर्ष, किती एकोणीस वर्ष राज ठाकरे यांच्यावर एक बंदी होती. काय होती? बंदी होती. आठवत आहे काही? आठवत आहे? आठवत आहे? कोण सांगेल? सांगा चला, पटपट पटपट सांगा. कॉमेंट ओपन आहेत, सांगा. बरं ठीक आहे, मी सांगतो. व्हिडिओज तुम्हाला ती आठवण करून देण्यासाठी केला आहे, तर काय सांगतोय मी की तुम्हाला पाठवा, नंतर पाठवा तुमच्या प्रतिक्रिया. राज ठाकरे यांच्यावर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो वापरायला बंदी होती. राज ठाकरे यांच्यावर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो त्यांच्याकडे कुठेही वापरायला बंदी होती. एकोणीस वर्ष ही बंदी चालली. राज ठाकरे यांच्या पोस्टरवर ज्या वेळेला ते बाहेर पडले त्यावेळेला बाळासाहेबांचा फोटो असायचा, बॅनरवर फोटो असायचा, होर्डिंगवर फोटो असायचा, लिटरेचरवर फोटो असायचा, त्यांच्या इव्हन लेटर हेड्सवर बाळासाहेब आणि राज ठाकरे यांचा फोटो असायचा मनसेच्या याच्यामध्ये. आणि एक दिवस उद्धवच्या सांगण्यावरून, नंतर नंतरच्या काळामध्ये बाळासाहेब उद्धवचं ऐकून निर्णय घ्यायचे, हे खरं आहे, हे खरं आहे. आणि उद्धवांनीच, मी सांगतो ना नेहमी, नारायण राणेंना बाहेर काढलं, गणेश नाईकला बाहेर काढलं, म्हणजे सगळे जे बाहेर पडले, राजला तर बाहेर उद्धवनी काढलं, हे तर जगजाहीर आहे. सगळे जेवढे बाहेर पडले, फक्त भुजबळ हे एकटे बाळासाहेबांमुळे बाहेर पडले, बाकी जे बाहेर पडले ते उद्धवमुळे बाहेर पडले. तर त्यावेळेला उद्धवनी सांगितलं की बाळासाहेब तुमचा फोटो वापरतो तो, तर त्यामुळे सांग ना त्याला की माझा फोटो नको वापरू. म्हणजे नाही, त्याचा फायदा होतो त्याला, बाळासाहेबांचा राजकीय वारस मी असं तो दाखवायला बघतो, म्हणजे सांग त्याला. तू म्हणाल बाळासाहेब मी सांगून उपयोग नाही, तो ऐकणार नाही. तुम्ही एका पत्रकार परिषदेमध्ये असं स्पष्टपणे किंवा भाषणामध्ये सांगितलं पाहिजे की माझा फोटो लावायचा नाही, माझा फोटो वापरायचा नाही, माझं नाव नाही वापरायचा. आणि खरंच बाळासाहेबांनी एका पत्रकार परिषदेमध्ये आणि एका सभेमध्ये जाहीर केलं, जाहीरपणे सांगितलं, माझा फोटो राज ठाकरेंनी वापरायचा नाही, माझा त्याचा काही संबंध नाही. संपले संबंध. त्यांनी विश्वासघात केलाय, त्यांनी आता शिवसेने बाहेर पडलाय, आता त्यांनी माझा फोटो वापरायचा त्याला नैतिक अधिकार नाही, त्यांनी वापरायचा नाही. आठवलं ना? आठवलं ना? सांगितलं होतं ना? जे आता लहान आहेत वयाने, विशीच्या आसपास, त्यांना माहिती नाही, कारण एकोणीस वर्षापूर्वीची ही घटना आहे. वीस ते तीसवाल्यांना काय काय आठवणार आहे, त्यांना माहितीच नसेल. त्यांच्यापैकी अनेकांना हा धक्का असेल, काय सांगताय खरंच राज ठाकरेंवर बाळासाहेबांचा फोटो छापायला किंवा वापरायला बंदी घातली होती? असंही तिशीपर्यंतचे लोक मला विचारतील कदाचित, हो घातली होती म्हणून, पण चाळीशी पन्नाशी साठी सत्तरी त्यांना आठवत आहे एकोणीस वर्षापूर्वी बंदी घातली होती दस्तूर खुद्द बाळासाहेबांनी. पण राज राज आहे, राज राज आहे. आजही गमत अशी की एवढी ताकद, सामर्थ्य, उपमुख्यमंत्रीपद असून सुद्धा आमच्या एकनाथ शिंदेना, जे परत माझे परममित्र आहेत, त्यांना गरज वाटते बाळासाहेबांच्या फोटोची वाटते. उद्धव बऱ्याच वेळा म्हणाला की आमचा फोटो चोरला, आमचे बाळासाहेब चोरले, आमचं हे केलं. त्यांनी परवानगी केली एकनाथजींनी, ते वापरत राहिले बिनधास्त. ते म्हणजे काय बाळासाहेब काय कोणाची खाजगी प्रॉपर्टी आहे का? हे राष्ट्रपुरुष असतात, ते राष्ट्रपुरुष असे कोणाचे प्रॉपर्टी नसतात प्रायव्हेट, असं कोणी ऑब्जेक्शन घेत नाही. कधी प्रकाश आंबेडकरांनी ऑब्जेक्शन घेतली कोणाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो वापरायला किंवा नाव वापरायला? नाही ना घेतली. का नाही घेतली? कारण प्रकाश आंबेडकरांच्या मनाचा तो एक भूमिका आहे त्यांची की बाबा राष्ट्रपुरुष आहेत ते, प्रत्येकाचा अधिकार आहे त्यांच्यावर. एकनाथ शिंदेनी पण तेच सांगितलं की बाळासाहेब असे केवळ जन्मानी बाप आहे म्हणून कोणाची मालकी होत नाही. बाळासाहेबांचे विचार महत्त्वाचे, ते विचार आम्ही ग्रहण केलेले आहेत, ते विचार आमच्यापाशी आहेत, त्यांचा वैचारिक वारसा आमच्याकडे आहे. केवळ मुलगा म्हणून त्यांचा ठाकरे आडनाव नाचवायचा अधिकार त्यांना असेल, पण बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट ज्या मूल्यांमुळे झाले, तत्वांमुळे झाले, ज्याच्यामुळे त्यांचं महत्त्व, प्रभुत्व, सत्व, तत्व श्रेष्ठ ठरलं, ते आमच्याकडे आहे असं एकनाथ शिंदेंनी ठणकावून सांगितलं. बिंदास बाळासाहेबांचा फोटो वापरत राहिले. पण राज राज आहे. ज्यावेळेला बाळासाहेब असं म्हणाले की माझा फोटो वापरू नको, ठीक आहे, <coughs> नाही वापरणार. त्यानंतर एकोणीस वर्ष ही बंदी कायम राहिली. राज ठाकरेंनी एकदाही कुठेही फोटो वापरला नाही, कुठल्याही लिटरेचरमध्ये, होर्डिंगमध्ये, पोस्टरमध्ये एकोणीस वर्ष वापरला नाही, बंदी कायम राहिली. आता काय झालं? आता ही बंदी अघोषितपणे उठली. ती घोषित झाली, ती बंदी होती, बंदी घोषित झाली होती. बाळासाहेबांनी जाहीर सांगितलं माझा फोटो नाही वापरायचा. आता बाळासाहेब तर नाही आहेत, उद्धवनी सांगायला पाहिजे असं की आता फोटो वापर बाळासाहेबांचा, पण ते सांगायला लाज वाटणार त्याला. आता ज्याच्याबरोबर आपण जातोय त्याला बाळासाहेबांचा फोटो वापरायला बंदी घालणारे आपणच आहोत, ही भावना त्याच्या मनात आली असेल ना. मग आपणच बंदी घालायला सांगितली, त्याला माहिती आहे राजला सगळं, मातोश्रीवरच्या सगळ्या बातम्या फुटतातच ना बाहेर. त्यामुळे उद्धवच्या सांगण्यावरून बाळासाहेबांनी हे स्टेटमेंट केलं की माझा फोटो नाही वापरायचा, माहिती आहे. मग तो कुठल्या तोंडाने सांगणार याला की परत फोटो वापर, ठीक आहे वापरायचा तर वापर, नाही तर नको वापरू. पण आले फोटो बाळासाहेबांचे काल. काल मी मनसेचं होर्डिंग बघत होतो जाताना, आमच्या हायवेवर लागलं होतं ठाण्याला एक्सप्रेसला, तर तिथे बघितलं तर बाळासाहेबांचा फोटो होता, उद्धवचा होता, राजचा होता. त्यात राजचा फोटो आधी होता, मग उद्धवचा होता, बाळासाहेबांचा फोटो तिथे होता. म्हणजे आता बाळासाहेब परत एकदा त्यांच्या पोस्टरवर, बॅनरवर सगळीकडे अवतरले. बंदी जाहीर न करता उठली, जाहीर करून घातली होती पण जाहीर न करता उठली, असं झालं. त्यामुळे आता बाळासाहेबांचाही फोटो तुम्हाला राज ठाकरे यांच्या सगळ्या पोस्टर बॅनरवर आता दिसणार आहे, कारण बंदी उठली आहे. पण हक्क होताच राज ठाकरेंचाही. राज ठाकरे यांचं बाळासाहेबांबद्दल असलेलं प्रेम, श्रद्धा, श्रद्धा शब्द वापरू मी, निष्ठा वापरत नाही एवढ्या करता, कारण त्यांनी बाळासाहेबांना सोडलं होतं, पण श्रद्धा होती त्यांच्यासाठी.
एक वेगळं बाळासाहेबांचं त्यांचं नातं होतं. त्यावेळेला उद्धव त्यांना घरामध्ये खायला प्यायला घालेना. काय झालं, शॉक बसतंय? अहो खरं आहे, बाळासाहेबांना धड खायला प्यायला घातलं जात नव्हतं शेवटच्या त्यांच्या काळामध्ये. त्यांची आबाळ केली जात होती, दुर्लक्ष केलं जात होतं. ते असं आशेने बघत असेल तर कुणीतरी माझ्याकरता काही घेऊन येईल खायला, कुणीतरी काहीतरी माझी सेवा करायला येईल, माझं काहीतरी शुश्रूषा करायला येईल. कोण फिरकायचं नाही, कारण उद्धव जाणीवपूर्वक त्यांना निग्लेक्ट करत होता. त्यावेळेला ती सूपची गोष्ट माहिती का तुम्हाला? माहिती आहे ना? बाळासाहेबांच्या अखेरच्या दिवसामध्ये राज मातोश्रीवर सूप आणि काहीतरी एखादं ते खाऊ शकतील अशी एखादी गोष्ट घेऊन जायचा. का? कारण बाळासाहेबांनीच तो एकदा भेटायला गेलेला असताना सांगितलं होतं, अरे बाबा माझी आबाळ करतो रे हा उद्धव, मला खाणं पिणं पण धड देत नाही, शुश्रूषा पण करायला कोणी नाही. तुम्हाला बाळासाहेब शुश्रूषा करायला मी कोणी पाठवलं तर ऑब्जेक्शन गेला, पण मी खायला घेऊन आलो तर तो काही करू शकत नाही. मी तुमच्याकरता तुम्हाला आवडणारी पेज, तुम्हाला आवडणारं सूप, तुम्हाला आवडणारं चिकनचं काही थोडंसं हे ते मी घेऊन येईन. आणि तो नियमित घेऊन जात होता मातोश्रीवर. उद्धवला कधी लाज नाही वाटली की आपण आपल्या भाऊ तिकडून यांना घरात वडील आहेत आपले, बाप आहे, त्याला इतके आपण आबाळ करतो की त्याला राजला सांगावं लागतं की बाबा मला काहीतरी घेऊन ये खायला. तो होते तो विषय वेगळा. पण राज ठाकरे यांच्यावर उद्धव ठाकरे यांनी घातलेली बंदी आणि बाळासाहेबांनी नाईलाजाने स्वीकारलेली बंदी फोटो वापरायची उठली, ही मोठी गोष्ट झाली. बाळासाहेबांचं राजचं नातं हे अतूट होतं आणि ते पोस्टर किंवा बॅनर पुरतं किंवा फोटो पुरतं नव्हतं, हेही मला मान्य असलं तरी बाळासाहेबांचा फोटो असणं याचं एक औचित्य आहे. चला, एक मोठी बंदी उठली, प्रश्न सुटला. धन्यवाद.